देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. लोकसभेची निवडणूक सुरू असताना अनेक राजकीय मुद्दे, अनेक प्रकारच्या गोष्टी ह्या देशभरात चर्चिल्या जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान व्हावे यासाठी एन डी ए घटक पक्षाच्या वतीनं जोरदार तयारी या निवडणुकीमध्ये केलेली आहे आणि नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजपसह एन डी एच्या सर्वच पक्षांची मोठ बांधून देशभरात एक प्रकारचं विजयाचं वातावरण निर्माण करण्यात आलेलं आहे. यातच सगळ्यात जास्त चर्चिले जाणारे एक वाक्य म्हणजे आणि भाजपच्या वतीनं केली जाणारी जाहिरात म्हणजे ये मोदी की गॅरंटी है. मोदीची गॅरंटी कशा कशाच्या बाबतीत आहे या बाबतीमध्ये भाजपाच्या वतीने प्रचंड जाहिरात केली जात आहे. मोदीची गॅरंटी देशाच्या विकासाबाबतीत, मोदीची गॅरंटी देशाच्या सुरक्षिततेच्या बाबतीत, मोदीची ब गॅरंटी देशातील गोरगरीब पिछड्या वर्गांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याची, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे ही मोदी गॅरंटी असल्याचं सांगितलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येत्या सात तारखेला मंगळवारी बीड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार pankajamunde यांच्या प्रचारासाठी बीड लोकसभा मतदारसंघात येत आहेत. अंबाजोगाई येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. ठिकठिकाणी नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभा झाल्या, त्या ठिकाणी त्या त्या भागातील विकासाच्या मुद्द्यांची चर्चा झाली, त्या त्या भागातील नेत्यांच्या उदात्तीकरणाचे प्रयोग झाले, त्या त्या भागातील भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांना ताकद कशी मिळेल या बाबतीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून शक्ती देण्यात आली. बीड जिल्ह्यातील वातावरण पाहता भारतीय जनता पक्ष महायुतीच्या उमेदवार असलेल्या आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्या असलेल्या pankajamunde या सुरुवातीपासूनच जोरदार प्रचारामध्ये अग्रेसर आहेत. pankajamunde या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्या म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करतात. दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा समर्थ वारसा पंकजा मुंडेंच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू असल्याचे दिसते. pankajamunde या दिग्गज नेत्या, भाजपाच्या प्रमुख नेत्या, त्यांच्या मागे जनमताची प्रचंड अशा प्रकारची शक्ती, एका ट्विटवर लाखोंचा जनसमुदाय जमा करण्याची ताकद pankajamunde यांच्या नेतृत्वात वेळोवेळी दिसून आली. मात्र गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये pankajamunde यांना काहीसं मुख्य प्रवाहाच्या राजकारणातून पक्षानेच बाजूला केल्याचं दिसून आलं. वास्तविक पाहता pankajamunde यांच्यावर राष्ट्रीय जबाबदारी दिली होती, परंतु राज्यामधील त्यांचा जनमानसावरचा प्रभाव आणि त्यांच्या पाठीमागे असलेली जनशक्ती बघता pankajamunde यांना राज्यामध्ये राजकारणात सक्रिय ठेवणं अत्यंत आवश्यक असतानासुद्धा पक्षाच्या वतीनं काहीसं त्यांना बाजूला केल्याचं चित्र गेल्या पाच वर्षात चर्चेला आलं.
pankajamunde यांच्या समर्थकांमध्ये या बाबतीत तर प्रचंड अशा प्रकारचा रोष वेळोवेळी बघायला आला. त्याचबरोबर pankajamunde यांच्या समर्थकांमध्ये भाजपा या पक्षाबद्दलच काहीसं नाराजीचं वातावरणही निर्माण झाल्याचं चित्र दिसलं. प्रत्यक्षामध्ये pankajamunde यांनी स्वतः कधीही अशा प्रकारचं वक्तव्य केलं नाही किंवा पक्ष मला बाजूला करत आहे, पक्षानं माझ्यावर अन्याय केला वगैरे कुठलंही वक्तव्य स्वतः pankajamunde यांनी कधीच केलं नाही. उलट त्यांनी वेळोवेळी आपल्या समर्थकांना संयमाची भूमिका घ्या, शांतता ठेवा, संयम बाळगा अशा पद्धतीनं समजावण्याचीच भूमिका घेतल्याचे दिसते. यात लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी महाराष्ट्रामध्ये भाजप वाढवली, तळागाळापर्यंत भाजपा नेला. जो पक्ष विशिष्ट समाज घटकाचा पक्ष म्हणून ओळखला जात होता अशा पक्षाला अठरा पगड जाती धर्मामध्ये ओळख निर्माण करून देण्याचं श्रेय महाराष्ट्रामध्ये गोपीनाथराव मुंडे यांना जातं. त्याच गोपीनाथराव मुंडे यांचा वारसा pankajamunde चालवतात. pankajamunde यांच्या मनामनात भाजपा पक्ष रुजलेला आहे. भाजपाचे संस्कार pankajamunde यांच्या मनात आहेत हे नक्कीच आहे. परंतु गेल्या पाच वर्षापासून ज्यावेळी विधानसभेमध्ये pankajamunde यांचा परळी विधानसभा मतदारसंघातून पराभव झाला त्यावेळेपासून त्यांचं पुनर्वसन होईल, त्यांना राजकीय संधी मिळेल अशी आशा त्यांच्या समर्थकामध्ये होती. मात्र pankajamunde यांना गेल्या पाच वर्षात अनेक निवडणुका झाल्या, मात्र त्यामध्ये संधी देण्यात आली नाही. त्यामुळं पक्षाकडून त्यांना डावललं जातंय का अशा प्रकारची भावना त्यांच्या समर्थकात तीव्र होताना दिसली. आणि यामध्ये लोकसभा निवडणुका जेव्हा लागल्या त्यावेळी विद्यमान खासदार असलेल्या त्यांच्या भगिनी डॉक्टर प्रीतम मुंडे या गेल्या दोन टर्मपासून बीड लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांचं कामही चांगलं होतं, मात्र त्यांना डावलून यावेळी लोकसभा उमेदवारी देताना pankajamunde यांना उमेदवारी देण्यात आली. एक प्रकारे मुंडे परिवारातील एक जण विस्थापित होणार अशा प्रकारची चर्चाही समर्थकात सुरू झाली. मात्र तरीही प-, प्रीतमताई मुंडे यांना विस्थापित होऊ देणार नाही अशा प्रकारची भूमिका घेत लोकसभा निवडणुकीची उमेदवारी जाहीर झाल्याबरोबर pankajamunde कामाला लागल्याचे दिसते आणि त्यांच्या उमेदवारीचं जनतेनेही उत्स्फूर्त स्वागत केलं. याच्या पार्श्वभूमीला गेल्या पाच वर्षाचं pankajamunde यांच्यावर अन्याय झाल्याचा मुद्दा हा प्रकर्षाने जाणवतो. त्यामुळे pankajamunde ह्या येत्या लोकसभा निवडणुकीत बीड मतदारसंघातून विजयी होणार आहेत. एक प्रकारे बीड जिल्ह्यातील जनता त्यांच्या विजयाची गॅरंटी देत आहे. मात्र ही गॅरंटी देत असताना मोदीची गॅरंटी म्हणून जी जाहिरात केली जात आहे त्यावर काही अपेक्षा जनतेच्या व pankajamunde समर्थकांच्याही निश्चित असणार आहेत. pankajamunde यांच्यावर गेल्या पाच वर्षात सातत्याने पक्षाने डावलल्याचा जो आरोप केला जात आहे किंवा जी चर्चा त्यांना डावलल्याची होत आहे त्यामधून एक गॅरंटी सर्वांनाच हवी आहे, ती म्हणजे पक्षात pankajamunde यांचा निश्चितच मान सन्मान राखला गेला पाहिजे. येणाऱ्या काळात पक्षवाढीसाठी, पक्ष संघटनेसाठी काम करत असताना pankajamunde यांच्यात जी क्षमता आहे त्या क्षमतेला वाव देऊन पक्षाने निश्चितच त्यांना योग्य तो सन्मान दिला पाहिजे. देशाच्या विकासामध्ये पंतप्रधान मोदी हे अग्रेसर आहेत. देशाच्या बाबतीमध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी देशाला विश्वगुरू बनवण्याकडे वाटचाल करताना मोदी यांच्या पाठीमागे जनमताचा निश्चितच कौल आहे. मात्र बीड जिल्ह्यातील हे धडपड नेतृत्व आणि दिग्गज अशा प्रकारचं नेतृत्व, ज्या नेतृत्वामध्ये सर्व गुण आहेत, राजकीयदृष्ट्या जनमानसामध्ये प्रचंड अशा प्रकारची पकड, सर्वसामान्य माणसाशी नाळ जुळलेली अशा प्रकारचं हे बीड जिल्ह्याचं नेतृत्व असल्याने या नेतृत्वाला योग्य त्या संधी राजकारणात मिळाल्या पाहिजेत अशी अपेक्षा इथल्या जनतेची, मुंडे समर्थकांची असणं यात काही गैर नाही. त्यामुळं अंबाजोगाई येथे जाहीर सभा होत असताना आणि pankajamunde यांची विजयाकडे वाटचाल सुरू असताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी pankajamunde यांच्या नेतृत्वाला योग्य तो सन्मान, योग्य तो न्याय येणाऱ्या काळामध्ये नक्की दिला जाईल याची गॅरंटी भेटली पाहिजे. narendramodi अशा पद्धतीची गॅरंटी घेणार का, असा एक मुद्दा जनतेच्या मनामध्ये आहे. दुसरी गोष्ट, बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा आणि मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. या मागासलेपणाचा डाग पुसण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बीड जिल्ह्याला योग्य ते सहकार्य केलं पाहिजे. विशेषतः बीड जिल्ह्याकडे लक्ष देऊन या बीड जिल्ह्याला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. या विकासाची गॅरंटीसुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब घेणार का, असा एक प्रश्न या बीड जिल्ह्यातील जनतेच्या मनामध्ये आहे. बीड जिल्ह्यासाठी नरेंद्र मोदी यांनी परळी बीड नगर रेल्वे मार्गासाठी भरीव अशा प्रकारचा निधी दिला. मात्र गेल्या काही दिवसापासून या कामात थोडासे गती कमी झालेली आहे. ही गती वाढवण्यासाठी आणि योग्य तो निधी आणि प्रशासनाला योग्य त्या निर्देशाने हे काम जलद गतीने कसे पूर्ण होईल याची गॅरंटी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बीड जिल्ह्यात आल्यानंतर द्यावी, अशा प्रकारची एक अपेक्षा आहे. एकंदरीतच या भागातील नेतृत्व, या भागातील विकास आणि या भागाच्या सग सर्वांगीण परिपूर्ण विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गॅरंटी घ्यावी अशाच प्रकारची बीड जिल्ह्यातील जनतेची प्रामाणिक अशा प्रकारची अपेक्षा आहे आणि हीच गॅरंटी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून जनतेला हवी आहे. एवढंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.